भात कापायला झाला आहे आणि आई आता म्हणाली की मी म्हणजे भात कापायची तयारीच केली आहे. पेंडा वगैरे बांधायला लागतो ना, तो पेंडा, बट गावाला सध्या आता पाऊस पडायला लागला आहे. हाय जॉकी. मोबाईलमध्ये थोडा पिंक कलर दिसतोय, बट ॲक्च्युली ते आहेत रेड. हे बघा केवढा फुल आहे मोठा. अरे बघा त्याला हात काय फिरवला तो माझ्याच मागे यायला लागला. तुम्हाला बोललो ना की प्रेम कराल तर प्रेम रिवर्स मिळेल, पण हे माणसांकडून अपेक्षित नाही आहे. I am talking about. खूप छान वातावरण आहे गावी. हे आमच्या मोठ्या आईचं घर आहे, तर मी तिच्याकडे जातोय आता. तर व्हिडिओ काढण्याचं कारण हेच आहे की त्यांच्या कंपाऊंडातली फुलं, परिसरातली फुलं मी लहान असताना तेव्हापासून बघतोय की आईचे ते नेहमी खूप फुलं असतात. ही फुलं सुरुवातीतून आहेत, बटूची आहेत I think so. किती छान दिसत आहेत फुलं यार, खूप छान. त्यानंतर इथे गोंडे लावलेले आहेत. त्याच्यानंतर गुलाबाची फुलं आहेत. तिकडे माझ्या वाडीतली पोरं आली आहेत, त्यांना माहिती आहे मी यूट्यूबला चॅनल चालू केला आहे, तर ते बोलत आहेत की हां यूट्यूबर यूट्यूबर असं. त्यानंतर आईच्या दारातली तुळशी फुलं. काय बोलतो प्रज्वल, कुठे? नदीवर? नदीवर जाऊया उद्या. गुलाबाचं फूल. अजून ही थोडी वेगळ्या प्रकारची फुलं आहेत, ती जरा आपण दाखवतो तुम्हाला. ही बघा किती खूप छान दिसत आहेत. मोबाईलमध्ये थोडा पिंक कलर दिसतोय, बट ॲक्च्युली ते आहेत रेड. खूप खूप एकदम बोलले तो एकदम खतरनाक, खूप छान आहेत. खूप फुलं आहेत हे बघा, खूप खूप फुलं आहेत गुलाबाची फुलं. हे बघा केवढा फुल आहे मोठा.
जाऊ तिथे वडीकडे, वडीकडे जा.
जा जाऊन ये.
येत नाही बरोबर.
हे माडाची झाडं आहेत, नारळाची झाडं, पेरूचं झाडसुद्धा आहे, फोपलीच्या झाडा पण आहेत, फोपलीची झाडंसुद्धा आहेत, तिकडे सुद्धा अजून आहेत.
हे आहे आमच्या मोठ्या आईच्या घराचा परिसर. इकडे जवळपास भात पण केला आईने, तर भात कापायला झाला आहे. आणि आई आता म्हणाली की मी म्हणजे भात कापायची तयारीच केली आहे, पेंडा वगैरे बांधायला लागतो ना तो पेंडा, बट गावाला सध्या आता पाऊस पडायला लागला आहे. Hi Jockey, what's your name? प्राण्यांवरती प्रेम कराल तर ते सुद्धा तुम्हाला तसंच रिटर्न प्रेम देणार. हाय, हा थोडा घाबरा आहे. अरे बघा, त्याला हात काय फिरवला तो माझ्याच मागे यायला लागला. तुम्हाला बोललो ना की प्रेम कराल तर प्रेम रिवर्स मिळेल, पण हे माणसांकडून अपेक्षित नाही आहे. I am talking about प्राणी. खूप छान वातावरण आहे गावी.